नाही मी आत्ताच सांगितलं ना की बाबा आमचा न्यायदेवतेवरती विश्वास आहे न्यायदेवता गोरगरीबांच्या बाजूनं कधी पण उभा राहते शेवटी देशात राज्यात गोरगरीबांचा शेवटचा आधार जर कोण असेल सरकार नसल्याच्या नंतर तर ती न्यायदेवता आहे न्यायदेवता मराठ्यांना जनतेला न्याय देणार काही वाईट नेतेचे लोक असतात की त्यांना गोरगरिबांच्या पोरांचं कल्याण होऊ नये असं वाटत असतं त्यामुळे त्यांचं पाऊल ते हमेशा मराठ्यांच्या विरोधात उचलतात तर काय फरक नाही पडणार न्यायदेवता आमच्या बाजून आहे गरिबाच्या बाजून आहे लोकशाही जिवंत आहे आमचा न्यायदेवते तो विश्वास आहे त्यामुळं आम्ही काही टेन्शन घेत नाही सगळं बरोबर होणार एवढंच सांगतो फक्त सगळं बरोबर होणार सरकारला त्यांची बाजू मांडावीच लागणार कारण जे आर त्यांनी काढलाय सगळ्या नियमात काढलाय आणि ते जे आर हसत तसा नाही बाबा हैदराबाद गॅजेटच्या महसुली नोंदी सरकारी दस्तऐवजावर तो जे आर काढलेला आहे त्यामुळे इत काहीच होऊ शकत नाही काहीच होऊ शकत नाही त्याला मराठे सगळ्या जाणार मी सगळं बरोबर करतो दममानी चला फक्त मला लय नाही बोलायचं मी आज त्यासाठी प्रमाणपत्र बघायले कोणचे वाटप केलेत काय केलंय कसे केलेत वाटप केलेल्या प्रमाणपत्रावरती उत्तर येईल ना उत्तर येईल मी की साहेब बोलणार आहे कोणचे वाटप केलेत दोन प्रकारचे आलं ना हा त्याच्यामुळे थोड मला त्याच्यावरती चांगला विचार करायचा हे काय हे काय आणि हे काय उद्या उद्या मी याच्यावरती बोलणार होतो दोन दिवस आमच्याकडे बी आहेत ना काय तज्ज्ञ येत हे येत ह्यासही हे असे आता ऐवजी रविवारी करू दोन दिवस त्याच्यावरती चांगला डोकं लावता आम्ही पण मी कालच सांगितलेलं धाराशिवला मी बरोबर करतो नाही आजच काय राहिले काही पावसामुळे नाही तुम्ही साक्षीदारी सकाळपासून मुसळधार दोघ पाऊस पडतो लोकांना इकडे ना तिकडे जाताय ना लातूरचे आले नांदेडचे आलेत बीडचे आले काही आणखीन हिंगोलीचे येऊन गेले धाराशिव संभाजीनगर अकोल्याचे पण येऊन गेले अकोल्यांचे पण निघाले त्यांचे प्रमाणपत्र निघालेत विदर्भात सुद्धा त्यामुळं चालू चालू आहे व्यवस्थित चालू आहे गैरसमज पसरणार आणि दमदारा व्यवस्थित चालू आहे व्यवस्थित चालू काय व्यवस्थित चा... चालू आहे ते मी रविवारी सांगतो तोपर्यंत उद्या शुक्रवार शनिवार जरा आमच्या तज्ज्ञाशी बोलतो आमच्याकडे वकील आहेत ना आमच्याकडे वकील आहेत आम काही अभ्यासक बांधव आहेत बिचारे त्यांनी आयुष्य घातलं त्याच्यात खोटं ते येतं त्यांना बोलून घेतो उद्या आम्ही बसतो उद्या चर्चा करतो त्याच्यावरती म्हणजे आज जे प्रमाणपत्र बघितलेत मी प्रकार प्रकार शब्द वापरतो त्या प्रकारावर चर्चा करतो ना दोन प्रकार तीन प्रकार मग आमचे बांधव सांगते ना काय ओके काय कसं आहे काय मी बरोबर करतो सगळं बरोबर करतो मी हैदराबादच्या संदर्भात चालू आहे संभाजी समोर तिथं चर्चा करता येत चालू असतं त्याचं काय असतं त्याच्यावरती मला बोलायचंच नाही काय चालू असतंय आता त्याचं काय जगन भुजबळ नागपुरामध्ये ओबीशींचा महायगार अमळाबा घेणार आहे मग ते कुठं घेतंय ते त्याला काय काम आहे आली बाबाला त्याला काय काम राहिलं दुसरं त्याला आता लवकर बेसन पाय खायला जायचं फडून साहेबांना चांगलं ओळख आता हे भांडण लावतोय ओबीसी मराठा आरक्षण सगळ्या दुन्याचं चा खातो सगळं बोगस आरक्षण खातो अठ्ठावीस टक्के लोकसंख्या दाखवली मंडल कमिशनने चौदा टक्के आरक्षण दिलं तीस टक्के आरक्षण म्हणजे सोळा टक्के बोगस आरक्षण खातोय ही एक दुसरं पन्नास टक्क्याचे वर गेले दोन टक्के आरक्षण ते खातोय ओबीसी तिसरी गोष्ट ओबीसीतल्या काही जाती एस सी च्या योजना खातायत आरक्षण म्हणजे च्या आणि एस टीच्या पण जागा नोकरीतल्या आणि शिक्षणातल्या हडपिल्यात हे पण आहे अनेक प्रकार आहेत तिथं सुद्धा आता काय असतं बघा दुसऱ्याला विरोध करायला गेलं ना त्यांना वाटतं दुसऱ्याचं घर आहे पण तुमचंच असतं आपलं काचाचं घर आहे हे ध्यानात ठेवा त्याला लागल्यावर ते बी पडत असतं त्यासाठी ते आपण लय मजबूत लागतो तेव्हा लोकांना नाव ठेवा आमचं खरं आरक्षण आहे मराठा आणि कुणबी या राज्यातला एक हे फक्त आम्ही टप्प्याने चाललोय आणि तुम्ही आतापर्यंत सगळं बोगस आरक्षण खाल्लंय त्यांच्यावर गुन्हे पण दाखल होणार आमच्या शोधपत्रिका मागत आहेत ना बोगस कुणबी प्रमाणपत्र घेतलेत म्हणून काही महान नेते खूप मराठ्यांनी वर्ष त्यांना डोक्यावर घेतलं आणि तेच आता गरव ओकायला लागले की मराठ्यांचे कुणबी बोगस प्रमाणपत्र आहेत त्याचे शोधपत्रिका काढा सोळा टक्क्याचे काढायला लावतो ना आम्ही बी आता कस का नाही काढणार तुम्ही कोर्टात जाता तर आमच्याकडे बाद्र आहेत ना ते बी कोर्टात जाणार भाषा जसेल तशी होणार आता सोळा टक्के परत वरच ना? दोन टक्के न्यायदेवत आहे ना न्याय करायला तेव्हा म्हणतो दोन आरक्षण खात्यात मराठी अली बाबा प्यावल्याचा तेव्हा म्हणतो दोन दोन आरक्षण खाते एशी बी सी आणि कुणबीचं ओबीसीचं त्याला हे माहितच नाही कुणबीचं आरक्षण मराठ्यांना सरसकट नाही केलेलं सरसकट केल्यावर दोन मानाव अर्धे मराठी राहिले त्यांच्यासाठी दहा टक्के हे डोक्यात नाही त्याच्या त्याच्या हे बी डोक्यात नाही आलं पुन्हा पुढं आपल्यातल्या काही जाती अश्या आहेत की त्या ओबीसीत राहून एसी एस टीच्या योजना खात्यात त्या जाऊ शकत त्याला आणखी हे माहीत नाही परत बंजारा आणि दुसरी जात एक नाही तरी त्यांना आरक्षण दिलं गेलं म्हणजे त्या पण एसशीएसटीच्या जागा खाल्ल्या बंजारा समाजाच्या खाल्ल्या एक नाहीत तर ते दाखल कस त्याच्यामुळे तेही घोटाळा होणारच आहे आता आमच्या शोधपत्रिका मागाता ना बोगस प्रमाणपत्र आहेत म्हणून ती श्वेतपत्रिका पण निघणार ना आता ती पण जे रद्द होईल आता ती ही एक जात नसून बंजारा आणि ते मग अडीच टक्के आरक्षण दिलं कस काय होणार सगळे डाव होणार आता आमच्या नादे लागलात ना परत ते कुंकडचं माकड बिडात झिंडी देत आणि परळीची टोळी ती माग आता राज्यात तिथं परळीची टोळी ती ती पळती लोक वेगळेच झेंडे दुसऱ्या जातीच्या हातात दिले आणि ते दाखवायचं टोळी घडून आणते परळीची हे सगळं हेही मला एका विशेष बांधावून सांगितले त्याच्यामुळे त्यांनी किती मेळावे घेतले आणि काय घेतले नुसता हे नमाना जायचं तुला आता थोड्याच दिवसात बेसन भाकर खायला देवावर केला आणि त्यांचं तरी बोलायचं का शिवसेना मोडली सगळी बाळासाहेब ठाकरे साहेबाची जीव भाजीत होता लोकांची चोरून दुसऱ्याच्या गाड्यातल्या चोरून आणायचा आणि इकडे विकायचा त्याला मंत्री आमदार केला ना बाळासाहेब ठाकरे साहेबांनी उपकारी सरला त्यांची पुरी शिवसेना मुरली त्यांनाच जेलमध्ये टाकलं असे नीत येतो शरद पवार साहेबाची राष्ट्रवादी मुरली इकडं पळाला आजीदादा संघ त्याच्याच ते मा त्याचा ते, ते अलीबाबा कसा राईट दिसतोय अलीबाबा चालीज चोर घेऊन गेला आता अजितदादाला मोडून टाकायला लागला आता भाजपचा नंबर आहे असा प्राणी येतो असा केसळू प्राणी कुठंच भेटणार नाही असा अलीबाबा लाभला त्यांना तो सगळ्यांचा देवारा करीत आला मात्र हे भाजपने वेळीच वेळ केलं देवेंद्र फडणवीस साहेबांनी की हे ओबीसी मराठीचे वाद लावतो आपल्यावर दबाव आणतो त्यांच्यावर दबाव आणतो ब्लॅकमेल केल्यासारखं वागवतो मी राजीनामा नाहीत ओबीसी मग माग आहे पुढे येतो आहे मग काय असं ओबीसी येतो आहे मग कुठं मंत्रीपद घेतलं की मग नाही मग जमतं असलं त्यांनी ओळखलं ते लवकर नंबर लागणार त्यांचा लवकर नंबर लागणार